वणीच्या वाटाला, वणीच्या वाटाला खडी रुतती पायाला, पायाला बाई खडी रुतती पायाला. देवी ग सप्तशृंगी, देवी ग सप्तशृंगी दिली सतव पायाला, पायाला बाई दिली सतव पायाला. वणीच्या वाटाला, वणीच्या वाटाला तान लागली बाळाला, बाळाला बाई तान लागली बाळाला. देवी ग सप्तशृंगी, देवी ग सप्तशृंगी पाणी काढिले माळाला, माळाला बाई पाणी काढिले माळाला. वणीच्या वाटाला, वणीच्या वाटाला नवस फेडीते बाळाचा, बाळाचा बाई नवस फेडीते बाळाचा. देवी ग सप्तशृंगी, देवी ग सप्तशृंगी निवद करीते पुरण पोळीचा, पोळीचा बाई निवद पुरण पोळीचा. वणीच्या वाटाला, वणीच्या वाटाला लई फुफुटा उडाला, उडाला बाई लई फुफुटा उडाला. देवी ग सप्तशृंगी, देवी ग सप्तशृंगी हिचा मुकुट दाटला, दाटला बाई हिचा मुकुट दाटला. वणीच्या वाटाला, वणीच्या वाटाला लई लवान खवान, खवान बाई लई लवान खवान. बाळाचा नवस, बाळाचा नवस डाळ चपाती जेवण, जेवण बाई डाळ चपाती जेवण. नवस बोलले ग, नवस बोलले मी बाई वणीच्या लाडीला, लाडीला बाई मी बाई वणीच्या लाडीला. सर्पाचे कासरे, सर्पाचे कासरे जुतले वाघ, वाघबाई जुतले गाडीला, गाडीला बाई वाघबाई जुतले गाडीला. नवस बोलले, नवस बोलले मी बाई वणीच्या लवणी, लवणी बाई मी बाई वणीच्या लवणी. सर्पाचे कासरे, सर्पाचे कासरे दिले बाई वाघाच्या दावणी, दावणी बाई दिले बाई वाघाच्या दावणी. आई ग सप्तशृंगी, आई ग सप्तशृंगी तुला काय काय वाहू, वाहू ग बाई तुला काय काय वाहू. खेळण पाळण्याची खेळण पाळण्याची संग घेते माझी जाऊ, माझी जाऊ बाई संग घेते माझी जाऊ. आई ग सप्तशृंगी आई ग सप्तशृंगी तुला वाईन भाजीपाला, भाजीपाला बाई तुला वाईन भाजीपाला. माझ्या ग बाळाला माझ्या ग बाळाला एक दे ग टोपीवाला, टोपीवाला बाई एक दे ग टोपीवाला. आई मम देवी आई मुंबा देवी सो तुला सोन्याचं खंबाळ, खंबाळ बाई तुला सोन्याचं खंबाळ. तुझ्या नगरामध्ये तुझ्या नगरामध्ये माझ्या बाळाला सांभाळ, सांभाळ बाई माझ्या बाळाला सांभाळ. धन्यवाद.